नमस्कार मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पाटण-ढेबेवाडी पोलीस स्टेशनतर्फे Run For Unity मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी ढेबेवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर PS Dayingade काय म्हणाले पहा.
आज आपल्या देशाचे पोलादी पुरुष म्हणून ज्यांना आपण ओळखतो, तसेच भारताचे एकीकरणाचे जनक सरदार वल्लभभाई पटेल यांची आज 150वी जयंती आहे. आपण त्यांना unity च्या अनुषंगाने ओळखतो. त्या अनुषंगाने Maharashtra पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटीचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यातून आपल्याला सर्व समाज एकत्र आणण्याचा त्याच्यामागचा जो मुख्य उद्देश आहे, त्या अनुषंगाने सर्व पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटीचं आज आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण ढेबेवाडी भागातील सर्व जे विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा इतर बांधव असतील, त्यांना एकत्र करून आज या ठिकाणी ढेबेवाडी पोलीस स्टेशनच्या वतीनं आपण रन फॉर युनिटीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सर्वांनी लहान मुले असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तसेच आमचे पोलीस बांधव असतील, त्यांनी सर्वजण या ठिकाणी आले, त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी रन फॉर युनिटीला सुरुवात करतो.
अरे वा, छानच. चला तर सुरू करूया Run For Unity. या Run For Unity कार्यक्रमाचं उत्तम आयोजन केल्याबद्दल मी ढेबेवाडी पोलीस स्टेशनचं मनपूर्वक आभार मानतो. अशा उपक्रमामुळे समाजात नक्कीच एकतेचा आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश पोहोचतो. तर मित्रांनो, फक्त व्हिडिओ पाहू नका, लाईक पण करा, तरच थोडा तुमचा सपोर्ट मला मिळू शकतोय. लाईक करत जावा मित्रांनो. धन्यवाद, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.